ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
बाळंतपणासाठी काही दिवस रजेवर जाणार आहे. आई होण्याचा क्षण महिलेच्या जीवनातील सुवर्णक्षण असतो. गरोदर असतानाही निवडणूक लढवली, घरोघरी जाऊन लोकांना भेटले. आजही स्वतःच्या आरोग्यापेक्षा जनतेसाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला. सर्वांनी चांगला पाठिंबा दिला, भरघोस मतांनी विजयी केलं. निवडणुकीत दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करण्यासाठी माझा भर राहणार. नवव्या महिन्यात देखील मी कार्यरत राहणार. थोडे दिवस नसले तरी ऑनलाईन यंत्रणेद्वारे सहकाऱ्यांच्या, प्रशासनाच्या संपर्कात असेन. शहराच्या समस्या सोडवणं हीच माझी प्राथमिकता असून माझी जबाबदारी पूर्णपणे पार पाडेन असा विश्वास नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी व्यक्त केला आहे.
मी माझी मटर्निटी लीव्हसाठी जाणार आहे थोडे दिवस, पण मी सर्वांना हे फक्त म्हणेन की मी जेव्हा सातवे महिने प्रेग्नंट होते तेव्हा पण मी निवडणुकीच्या वेळी घरोघरून जाऊन लोकांची भेट दिली आहे. आपल्या घरी आई असतील, बहीण असतील, आपली मिसेस असतील, त्यांना माहिती आहे की हे एक महिलांसाठी खूप कष्टाच्या टाईम असते, त्यांना त्याच्या हेल्थचा ध्यान ठेवायला लागते. त्याच्यामध्ये पण मी माझ्या हेल्थवर लक्षात देऊ नये, पण माझे सावंतवाडीचे लोकांसाठी मला जे करायचं होतं त्याच्यासाठी मी घरोघरून गेले आहे. आमच्यासोबत कोणी पण असू दे, सगळ्यांना माहिती होतं आणि सगळ्यांना मला खूप सपोर्ट दिलं की मॅडम आपण काळजी घ्या, इथे नको येऊ, तिथे नको येऊ. पण मी सर्वांना फक्त हे म्हणेन की ते माझी जिद होती सावंतवाडीना एक चांगली जगा करायला, आज पण ते आहे. आणि निवडणुकीच्या नंतर आपण आम्हाला भरभरून मत देऊन विजय केले आहे, ते मी विसरणार नाही. आम्ही लवकरात लवकर काम सुरू केले आहे. आता मी माझ्या नाईन्थ मंथ, नववा महिन्यामध्ये आहे, तरी पण आम्ही स्वच्छता अभियान घेतलं आहे. सगळं काम कुठे पण कोणी पण आम्हाला कुठे पण बोलवलं आहे, आम्ही गेले आहे. हेच पद्धतीने आम्ही पुढे पण काम करूया. मी थोडे दिवस नसणार हे मला माहिती आहे, पण आज आपण बघत आहे आमची टीम किती स्ट्रॉंग आहे. आमचे सर्व नगरसेवक, सेविका, उपनगराध्यक्ष आहे, ते सगळं जबाबदारी घेतील. आणि असं नाही आहे की मी थोडे दिवस नाही आहे तर मी हे विसरणार आहे. ऑलवेज मी कॉन्टॅक्टमध्ये राहणार. हर दर दोन दिवसांनी, तीन दिवसांनी आमची मीटिंग्ज असणार ऑनलाईन. आता ऑनलाईन टेक्नॉलॉजी इतकी सुंदर झाली आहे की जेव्हा पण कधी पण आपली मीटिंग्ज असणार, मी त्याच्यावर उपस्थित राहणार आहे आणि सगळ्यांच्या ते मला अपडेट देणार आहे.
मी सर्व लोकांना फक्त ते म्हणेन, आपण हे आमच्यासाठी, आमच्या राजघराण्यासाठी हे बाळक एक आशीर्वाद आहे आणि आम्ही खूप उत्सुक आहे. मी लवकरात लवकर परत येणार आणि असं नाही की आता बाळक आमच्या मध माझ माझ्यासाठी तर हे मोठा आशीर्वाद आहे, पण हे मी काम माझ्या कुठेतरी पुढे जाणार, पा पाठीमागे जाणार असं नाही आहे. माझ्या पाठी एकदम चांगलं सपोर्ट आहे, राणीसाहेब रा आहे, राजेसाहेब आहे, युवराजचा सपोर्ट आहे. मी घरचं काम पण करू शकते, पर्यटन पण करू शकते, बिझनेस तर माझा सुरूच आहे. आणि नगरपालिकामध्ये आज जे मी आले आहे ते मी लोकांची जबाबदारी घेऊन आले आहे, ते मी विसरणार नाही आहे. तर मी फक्त सर्वांना ते म्हणेन की आपला आशीर्वाद द्या, आपला प्रेम द्या, आम्हाला समजून घ्या आणि आम्ही लवकरात लवकर परत येऊ. मी आपल्याला खरं सांगते की जेव्हा पॉलिटिक्सचा अजेंडा आहे ते माझा विषय नव्हता, पण नगरपालिका पॉलिटिक्स नाही आहे, ते आपल्या लोकांच्या कामसाठी आम्ही आले आहे. आम्ही बरेपैकी लोकांना भेटले आहे, त्यांचा विषय समजून घेतला आहे. आम्ही नगरपालिका ऑफिसमध्ये बसले, फर्स्ट डेपर्यंत लोक खूप आम्हाला प्रेम दिला आहे, त्यांचे विषय सांगितला आहे. सगळे जे आम्ही विषय इमिडिएटली सॉल्व्ह करू शकले आम्ही केले आहे. आणि जेव्हा आम्हाला आता माझा अभ्यास सुरू आहे की आता सावंतवाडीसाठी काय काय निधी आली आहे, काय आपण प्रोजेक्ट्स करू शकते, ऑन गोईंग प्रोजेक्ट्स काय आहे, जेव्हा की व्हेजिटेबल मार्केट आहे, मटन मार्केट आहे, कसं चांगल्या पद्धतीने आपण ते पुढे जाऊ शकते, ते सगळं ऐकून आम्हाला पण बरं वाटते की सावंतवाडीमध्ये आपण हे सगळं प्रगती करू शकणार आहे. तर आता तर फक्त एक महिना झाले आहे, बाकीच्या पूर्ण पाच वर्ष आमच्यासाठी आहे. आणि खरं सांगू तर मी खूप उत्सुक आहे, I am super excited की आपण सावंतवाडीच्या कायापालट करून कसं दाखवणार आहे लोकांना पुढच्या पाच वर्षमध्ये, ते सगळं लोक बघतील.